भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भुंगा फॅन्स क्लब कलेढोण या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सुमित पवार आरपळ, आरपळेकरांचा या ठिकाणी आदत किंग मुन्ना पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला सुमित दत्ताजी जाधव पुसेगाव, राहुल बापू जाधव पुसेगाव यांचा या ठिकाणी पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली, मुन्ना आणि पक्षाची गाडी त्या आजच्या मैदानातील या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावली गाडी अमन पलवान कटापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला प्रवीण मिस्त्री बोईज पप्पू सेठ रायगाव यांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्याच्या जोडला प्राची परे सेठ भंडारी, अमन पैलवान कटापूर यांचा या ठिकाणी पिल्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, शंभू आणि पिल्याची गाडी. सुंदर अशी गाडी पळली सोन्या वर्ण, ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी, ज्या चौथ्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला, दोन्ही बैलगाडी मालकांचं संगनमत झालं, त्या आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाले. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी सूरज भैया काकडे अल्जापूर, अक्षयभाऊ खेडकर नरेगाव गरुडा, सागर करंडावर शिवतन आणि आई तुळजाभवानी प्रसन्न आद्विक योगेश कदम पिंपरी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी दोन गाड्या पाहिल्या या ठिकाणी चौथा सेमीमध्ये सामना झाला होता, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं. सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अधिका योगेश कदम पिंपरी, सूरज भैया काटे यांचा चित्रांत त्यांच्या जोडला बेलदारवाडीकरांचा सर्किट पळाला होता. आणि सामन्यातली दुसरी गाडी अक्षय भाव सूरजबाया काकडे आजरापूर, अक्षयभाऊ वेळकर नरेगाव यांचा गरुडा आणि हरणे आणि सर्जाची गाडी, या दोन गाड्यात या ठिकाणी सामना झाला होता. दोघात संगनमत झालं आणि सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सर्किटची गाडी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न कुमारी मानसी कुमार तेजस योगेश भंडारे गुळसडी करमाळा आदत किंग जॉन्ट्या पब्लिक किंग राणा या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली काय भरुनाथ प्रसन्न कुमारी मानसी कुमार तेजस योगेश भंडारे गुलसंडी करमाळा यांचा या ठिकाणी जॉन्टे आणि पब्लिक किंग राणा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, जॉन्टे आणि राणाची गाडी, ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर करोलीकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्या अमित पवार पवारवाडी, श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्या अमित पवार पवारवाडी, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव मामाबाची गोलबंदी यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. डावीला नंद्या आणि उजवीला सर्जा.
सुंदर अशी गाडी पाहिली, नंदी आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी गणेश देशमुख सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला अनिकेत काका कुलकर्णी, SK Patil Wanewadi, Monya group Chinchner आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर यांचा या ठिकाणी गणा भाव पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला जय सेठ भगत दिवा मुंबई, कल्पेश सेठ पाटील, रणजय सेठ पाटील, सायना सेठ पाटील आणि वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि गणाभाऊची गाडी ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या सिद्धेश्वर कुरोलीकरांच्या भव्य देव मैदानामधील दोन गाड्यामध्ये हट्टी आणि तच्चीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न, सोमेश्वर प्रसन्न, वेद पवार माळवाडी, लाटे बारामती या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला सागर जे क्षीरसागर जातेगाव, कमलेश सेठ गुंजावटे, फौजी झिरपवाडी यांचा या ठिकाणी आदत किंग सुंदर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला आई तुंगाय माता प्रसन्न, दक्ष गोपीनाथ तुंगे, कुमार आराध्या ईशा दत्तात्रय मोहिते बारामती यांचा या ठिकाणी गोविंदा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि गोविंदाची गाडी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि यशवंत बाबा गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी यशवंत बाबा केसरीचे मानकरी तास क्रमांक 1 वरून लावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा कंदूर या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी मथुर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला सौ उर्मिला मानिसड गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल मराठे केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर, एकनाथ पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, मथुर आणि राजाची गाडी सुंदर अशी गाडी पळवली अछूट ड्रायव्हर रेटरेकरांनी, त्या आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ.